S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण अंदरसूल येथून. भगवान नागेश्वर व संत जनार्दन स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अंदरसूल येथील राष्ट्रसंत जनार्दन स्वामींची तपोभूमी असलेल्या अंदरसूल या ठिकाणी नागेश्वरी मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येत आहे. यावेळी सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम व ठिकठिकाणी भक्तिभावाचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं चित्र दिसत असून नागेश्वर मंदिर परिसरामध्ये स्वामी परमानंद गिरी यांचा प्रवचन सोहळा देखील संपन्न झाला. या ठिकाणी हजारो भाविकांनी महाप्रसादाचाही लाभ घेतला. या महाप्रसादाचा लाभ व ट्रस्टच्या इतर सुविधासाठी ट्रस्टच्या ट्रस्टींनी परिश्रम घेतले. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
पहिला जीव जन्म मृत्यूच्या चक्रापासून मुक्त झाला पाहिजे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. जन्म झाला या उद्देशानं हा चार चरणाचा त्या माऊलीचा हा अभंग. आणि या चार चरणाच्या अभंग.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.